तर जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ घड्याळावरील उदाहरणे भाग 3 बुद्धिमत्ता या विषयावरती असणार आहे. तर चला सुरू करूया. त्याच्यातला आपला पहिला टाईप आणि पहिला प्रश्न. प्रश्न काय आहे आपण एकदा समजून घेऊ. सकाळी 11 ते दुपारी 4 वाजेपर्यंत जितके वाजले तितके टोल वाजतात, तर असे किती टोल पडतील? आता सकाळी 4 ते दुपारी, सॉरी, सकाळी 11 ते दुपारी 4 पर्यंत असा वेळ दिला आहे. म्हणजे 11 वाजता किती, 11 वाजता किती टोल पडतील? 11 टोल, बरोबर. कारण प्रश्नामध्ये तेच दिलं आहे, जेवढे वाजले तेवढे टोल पडतील. क्लिअर आहे. याच्यासाठी आपण नैसर्गिक संख्या ज्या आहेत आपण काढतो. नैसर्गिक संख्यांची बेरीज कशी काढतो आपण? N n plus 1 divide by 2, बरोबर. लक्ष द्या, आता 11 आणि 12 हे 2 वाजले, तुम्ही ते 2 तास काढून ठेवा, मग किती 1 ते 4 पर्यंत, बरोबर. आपण याच्या सूत्रात मांडू शकतो, म्हणजे 4 गुणिले 5 आणि छेदात किती 2, बे एक बे, बे दुने 4, 5 दुने 10, बरोबर. तर लक्ष द्या, आपण काय करत आहोत, जेवढे वाजले तेवढे टोल, बरोबर. तर आता 11 आणि 12, कारण हे आपण सूत्रात मांडू शकत नव्हतो, पण 1 ते 4 पर्यंत, 1 ते 11 पर्यंत आपण करू शकतो, बरोबर. तर हे 2 आणि हे 1 वाजून 4 वाजतापर्यंत किती 10, बरोबर, म्हणजे किती 33 टोल. तर या प्रश्नाचं उत्तर काय राहील मग, लक्ष द्या, एकदा समजून घ्या. सकाळचे 11 ते दुपारी 4 वाजेपर्यंत जितके टोल वाजतात, जितके वाजतात तितके टोल पडतात, बरोबर. तर असे किती टोल पडतील? तर 11 आणि 12 आपण हे काय याला आपण सूत्रात मांडू शकत नाही, पण 1 ते 4 मध्ये आपण सूत्रात मांडू शकतो. हा नैसर्गिक संख्यांची बेरीज करण्याचा काय आहे सूत्र आहे, n n plus 1 upon 2. N म्हणजे काय विचारलेली संख्या असते आणि n plus 1 म्हणजे त्या विचारलेल्या संख्येच्या पुढची संख्या, म्हणजे 4 गुणिले 5 छेदात 2. याची काटाकाटी केल्यावर याचं उत्तर किती येते 10. म्हणजे 1 ते 4 पर्यंत किती 10 टोल, आणि 11 आणि 12 हे दोन काय करू आपण प्लस करू, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय राहील 33 टोल. क्लिअर आहे. चला पुढे जाऊ आपण, पुढचा प्रश्न घेऊ. चला दुसरा प्रश्न आहे, प्रश्न वाचून घेऊ एकदा. दुपारी 12 ते रात्री 9 वाजेपर्यंत जितके वाजले तितके टोल वाजतात, तर असे किती टोल पडतील? सेम प्रश्न आहे, फक्त काय झाले ते वाजताची जी वेळ दिलेली आहे ते काय आहे चेंज आहे. लक्ष द्या, आता आपण 12 याला सूत्रात ठेवू शकत नाही, बरोबर, म्हणून बाहेर 12 बाहेर काढून ठेवा, मग किती 1 ते 9, बरोबर. तर 1 ते 9 या संख्यांची बेरीज करायची आहे. काय करतो आपण 9 गुणिले 10 छेदात 2, 2चा भाग दिला किती होतात 9 गुणिले 5 किती 9 5 45, बरोबर. म्हणजे 1 ते 9 पर्यंत 45 टोल पडतील. क्लिअर. आणि हे 12 टोल जे आहेत ते याच्यात ऍड केलं तर किती होतील हे 57 वेळा काय होतील टोल पडतील. किती रात्री दुपारचे 12 ते रात्रीचे 9 वाजेपर्यंत. क्लिअर आहे. तर या प्रश्नाचे उत्तर काय राहील 57 वेळा या प्रश्नाचं उत्तर, किंवा 57 टोल. किती टोल वेळा विचारलेला आहे तर किती टोल पडतील 57 टोल. क्लिअर. चला पुढे जाऊ आपण. चला तर पुढचा प्रश्न काय आहे, प्रश्न क्रमांक तिसरा आहे, जितके वाजले तितके टोल पडतात, बरोबर. तर या नियमाने एक दिवसात किती टोल पडतील? प्रश्न समजला असेल तुम्हाला, जितके वाजले तितके टोल पडतात या नियमाने एक दिवसात किती टोल पडतील? तर लक्ष द्या, आता एक दिवस म्हणजे इथं किती तास होतील, तर एक दिवस म्हणजेच किती तास, तर 24 तास, बरोबर? एक दिवस म्हणजे किती तास? 24 तास. तर आता 24 तासात आपल्याला कसं करायला लागेल? 1 ते 12 पर्यंतचे आपण काय या जो सूत्र आहे आपला n n plus 1 upon 2 या सूत्राने आपण काय करू शकतो? 1 ते 12 पर्यंतचे टोल आपण काढू शकतो. बरोबर आहे? तर काय करू आपण? 12 गुणिले 13 छेदात किती? 2. बरोबर? लक्ष द्या आता, बे एक बे, बे सक 12, बरोबर? 13 साठी 13 साती 13 सक 78, बरोबर? 13 सक किती? 78. तर लक्ष द्या, आता हे किती 12 तासाचे टोल आहे. आपल्याला किती पाहिजे? 24 तासाचे टोल पाहिजे. तुम्ही याला दोनदा असं करू शकता, म्हणजे हेच 12 गुणिले 13 छेदात 2, बरोबर? याची काटाकाटी करून 78. क्लिअर आहे? समजून घ्या. ह्या दोघांची बेरीज असं करा किंवा 78 गुणिला 2 करा, दोन्ही गोष्टी एकच आहे. क्लिअर आहे? तुम्ही असं केला तरी यांची बेरीज करायला लागेल किंवा 78 गुणिला 2 केलं तरी तुम्हाला उत्तर येईल. किती? 8 दुणे 16 6 हातचा 1 15, 156 टोल. काय होतील? 156 टोल पडतील. क्लिअर आहे? समजलं असेल. जितके वाजले तितके टोल पडतात. या नियमाने एक दिवसात किती टोल पडतील? तर एका दिवसात 24 तास असतात. 1 ते 12 पर्यंत म्हणजे 12 गुणिले 13 छेदात 2 78 टोल 1 ते 12 पर्यंत. असे किती 2 स्लॉट पडतील, म्हणून 1 ते 12चा 1 आणि दुसरा 1 ते 12चा 1. क्लिअर आहे? तर 78 गुणिले 2 करा किंवा असं 2 वेळा करून यांची बेरीज करा. उत्तर किती येणार आहे फायनली? 156 टोल. क्लिअर आहे? चला पुढे जाऊ आपण. चला दुसरा टाईप आहे. दुसऱ्या टाईप मधला पहिला प्रश्न. प्रश्न काय आहे? एक घड्याळ एक तासाला 12 सेकंद पुढे जाते, तर सकाळी 10 वाजता बरोबर लावलेले घड्याळ दुसऱ्या दिवशी दुपारी 12 वाजता कोणती वेळ दाखवेल? प्रश्न समजला असेल तुम्हाला. लक्ष द्या, एक घड्याळ आहे, ते एका तासाला काय होते? एका तासाला 12 सेकंद काय जाते? पुढे जाते. प्लस म्हणजेच काय? पुढे. ठीक आहे. एका तासाला किती सेकंद पुढे जाते? 12 सेकंद. तर सकाळी 10ला लावलेले घड्याळ दुसऱ्या दिवशी दुपारी 12 वाजता कोणती वेळ दाखवेल? बरोबर. तर लक्ष द्या, हे जर आपण सकाळचे 10 बरोबर ते आपण दुसऱ्या दिवशीचे सकाळचे 10 जर घेतले तर किती होतात मग? 24 तास. बरोबर का? आताचे सकाळचे 10 ते दुसऱ्या दिवशीचे सकाळचे 10 ते किती तास झाले? 24 तास. बरोबर. त्याच्यानंतर प्लस काय करायला लागेल आपल्याला? 12 पर्यंत दिला आहे, तर 10, 11 आणि 12 म्हणजे हे 2 तास. तर एकूण किती तास होतात? 26 तास. कितीपर्यंत? आज सकाळी 10 ते दुसऱ्या दिवशी दुपारी 12 पर्यंत, बरोबर, एकूण किती तास होतात? तर एकूण तास होतात 26. क्लिअर आहे इथपर्यंत? ठीक आहे. तर आता प्रत्येक तासाला काय होते? एक तासाला 12 सेकंद काय जाते? घड्याळ पुढे जाते. बरोबर. तर मला सांगा, तुम्ही जर एक तासाला तुमचा घड्याळ एक तासाला किती 12 सेकंद पुढे जाते, बरोबर, तर 26 तासात काय? 26 तासात ते घड्याळ किती सेकंद पुढे जाईल? बरोबर. हे न करता तुम्ही डायरेक्ट 26 तास आहेत आणि प्रत्येक सेकंदाला 12 सेकंद पुढे जाते, त्या दोघांचा गुणाकार केला तर तुम्हाला काय मिळेल? तेवढा सेकंद मिळतो. बरोबर. तर 12 सकम 72 2 हातचे 7, 12 दुने 24, 24 आणि 6 30 आणि 1 31, म्हणजे 312 सेकंद काय होईल? पुढे जाईल. बरोबर. पण आपल्याला ते नाही विचारलेलं, आपल्याला कोणती वेळ दाखवेल हे विचारलेलं आहे. क्लिअर आहे इथपर्यंत? हे समजलं तुम्हाला? लक्ष द्या आता 312 हे काय आहे तर हे सेकंद आहेत. बरोबर. याला जर आपण 60 सेकंदांनी 60 ने भागलं तर आपल्याला 5 सक 30 म्हणजेच 5 मिनिट व 12 सेकंद असा काय भेटेल? वेळ भेटेल. बरोबर आहे. कारण 312 मध्ये काहीतरी मिनिट असतील आणि काहीतरी सेकंद असतील, तर 5 मिनिट 12 सेकंद मग या प्रश्नाचं जे काही उत्तर आहे ते उत्तर काय राहील? 12 वाजून 5 मिनिटे आणि 12 सेकंद हे काय राहील या प्रश्नाचं उत्तर राहील. क्लिअर आहे इथपर्यंत? चला पुढे जाऊ आपण. चला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दुसरा. एक घड्याळ एका तासाला 8 सेकंद मागे जाते, तर सकाळी 7 वाजता बरोबर लावलेले घड्याळ दुसऱ्या दिवशी दुपारी 3 वाजता कोणती वेळ दाखवेल? क्लिअर आहे? लक्ष द्या. सकाळी 7 बरोबर, सकाळी 7 ते दुसऱ्या दिवशी दुपारी किती 3 वाजतापर्यंत आपल्याला काय एकूण तास काढून घ्यायला लागतील. बरोबर. तर एकूण तास किती होतील लक्ष द्या. सकाळचे 7 ते दुसऱ्या दिवशी सकाळचे 7, बरोबर, 7 ते 7 किती? 24 तास. बरोबर का? सकाळी 7 ते 7 24 तास आणि 7 8 9 10 11 12 1 2 3 हे किती झाले? 8 तास. बरोबर. तुम्ही डायरेक्ट हे करू शकता, मी तुम्हाला समजण्यासाठी मोजून देतो. किती होतात हे? 32 तास. क्लिअर आहे? किती होतात? 32 तास. तर एक गोष्ट महत्वाची समजून घ्या, एका तासाला किती? एका तासाला ते घड्याळ 8 सेकंद मागे जाते. काय होते? मागे जाते, मागे पडते. बरोबर. तर 8 सेकंद मागे जेव्हा पडते तर आपल्याकडे किती आहेत? 32 तास आहेत आणि गुणिले 8 केलं तर आपल्याला काय एकूण मागे पडणारे सेकंद मिळतील. बरोबर. 8 दुने 16 6 हातचा 1, 8 त्रिक 24 आणि 1 25, 256 सेकंद. बरोबर. जर समजा तुमचं जर फक्त किती सेकंद मागे पडेल असं जर प्रश्न असेल तर हा प्रश्नाचे उत्तर झालं असतं 256. क्लिअर आहे? पण आता कोणती वेळ दाखवेल असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. चला तर 256 आहे. बरोबर. त्या 256 ला आपण जर 60 न भाग दिला, बरोबर, कशाला 60 न भाग द्यायचा? तर कारण हे सेकंद आहेत आणि या एका मिनिटामध्ये किती सेकंद असतात? 60. बरोबर. तर किती होतील? साइन चौक 24, आणि 16 म्हणजे 4 मिनिटे, बरोबर, आणि 16 सेकंद. क्लिअर आहे इथपर्यंत? म्हणजे या 256 सेकंदात किती मिनिटे आहेत? 4 मिनिटे आणि 16 सेकंद. तर लक्ष द्या, आता एक महत्वाची गोष्ट काय आहे, तुम्हाला जर 3 वाजता मधून जर 4 मिनिटे 16 सेकंद वजा करायचे असतील किंवा कोणत्याही संख्येतून म्हणजे वेळेतून जर तुम्हाला वेळ वजा करायची असेल तर कशी करायची, लक्ष द्या. 3 वाजता मधून करायचं आपल्याला, 3 नाही घ्यायचे आहेत आपल्याला, 2 वाजून 59 मिनिटे आणि 60 सेकंद याच्यानं तुम्हाला काय होईल, एक्झॅक्ट वेळ काढता येईल. जर तुम्हाला कधीही कोणत्याही वेळेमधून जर वेळ मायनस करायची असेल त्यासाठी हा खूप महत्वाचा आहे. 4 वाजून सॉरी 4 मिनिटं 16 सेकंद आपल्याला काय करायचे आहेत, वजा करायचे आहेत. क्लिअर आहे? हे तीनच आहेत, 3 वाजता न घेता डायरेक्ट तुम्ही करू शकता. 2 वाजून 56 मिनिट सॉरी 55 मिनिट काहीतरी सेकंद असेल, पण हे एक्झॅक्ट वेळ काढण्यासाठी सांगतोय मी. 10 मधून 6 गेले 4, हातचा 1, किती हे झाले 4, हे किती 9 5, हे किती 5 आणि हे 2, बरोबर. म्हणजेच 2 वाजून 55 मिनिट आणि 44 सेकंद हे या प्रश्नाचे काय एक्झॅक्ट उत्तर आहे. म्हणजे तुम्हाला याच्यात तुम्हाला हे सांगायचं होतं की कोणत्याही संख्येमधून म्हणजे वेळेमधून जर तुम्हाला कोणतीही वेळ मायनस करायची असेल तर अशी करायची. हे पण तीनच आहेत, हे 3 वाजता बोलला आहे, इथं आपण बी तीनच करत आहोत, पण 2 वाजून 59 मिनिट 60 सेकंद याच्यातून आपल्याला काय करायला भेटतं तर मिनिट आणि सेकंद आपण काय करू शकतो, वजा करू शकतो. क्लिअर आहे, समजलं असेल. चला पुढे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, हा महत्वाचा प्रश्न आहे, लक्ष द्या. दोन्हीपैकी पहिले घड्याळ दर तासाला 8 सेकंद मागे पडते व दुसरे घड्याळ दर तासाला 5 सेकंद पुढे जाते. जर दोन्ही घड्याळ सकाळी 10 वाजता बरोबर लावले तर रात्री 8 वाजता त्यात किती वेळेचा फरक असेल? क्लिअर आहे, लक्ष द्या. 10 ते 10 किती, 12 तास होतात, तर 10 ते 8 म्हणजेच किती, 10 ते 8 म्हणजेच किती, 10 तास होतील का, तर बरोबर. क्लिअर आहे, लक्ष द्या. आता 8 ते 10 पर्यंत किती, 10 तास होतील. क्लिअर आहे. मग जी काही पहिली घड्याळ आहे तर ती पहिली घड्याळ काय होते, 8 सेकंद मागे पडते, बरोबर. तर एकूण 10 तास आहेत आणि प्रत्येक तासाला 8 सेकंद मागे पडते, म्हणजे 80 सेकंद काय होत असेल, मागे पडत असेल. क्लिअर आहे का? मागे म्हणजे काय, आपण याला -80 असं लिहू, बरोबर. जे काही दुसरं घड्याळ आहे ते दुसरं घड्याळ प्रत्येक तासाला 5 सेकंद पुढे जाते, एकूण तास आहेत 10 गुणिले 5 केलं तर 50 तास काय होईल, पुढे जाईल, म्हणजेच काय प्लस, बरोबर. आणि आपल्याला तेच विचारलेलं आहे, ह्या दोघांमधील काय फरक, ह्या दोघांच्या वेळेमधील काय विचारलेला आहे, फरक विचारलेला आहे. तर लक्ष द्या, आपण 50 बरोबर मायनस मायनस 80, क्लिअर आहे का? कारण हे प्लस आहे, बरोबर. हे काय आहेत? 50 प्लस आहेत, कारण ते पुढे जातात ना, आपल्याला प्लस करायला लागतील, आणि हे मागे जाते म्हणजे काय मायनस करायला लागतील, आणि त्याच्यातील फरक म्हणजे काय मायनस, बरोबर. आपण दोन्ही चिन्ह जवळ नाही लिहित म्हणून आपण काय घेतलं कंसात, तर 50 मायनस मायनस प्लस 80, तर किती झाले 130 सेकंद. आणि हे या प्रश्नाचं काय राहील? उत्तर राहील. म्हणजे त्या दोन्ही घड्याळातील वेळेतील फरक किती राहील? 130 सेकंद. क्लिअर आहे? प्रश्न समजला असेल तुम्हाला. चला तुमच्यासाठी एक सेम प्रश्न देतो, फक्त इथं काय 12 सेकंद मागे आणि इकडे आपण 9 सेकंद पुढे घेऊ. क्लिअर आहे? वेळ हाच घ्या. तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. टाईप 2 आणि त्याच्या पुढे चौथा प्रश्न लिहा आणि त्याचं उत्तर काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. क्लिअर आहे? समजलं? काय करायचं आहे तुम्हाला? प्रश्न सेम आहे, फक्त वेळ आपण हे सेकंद मागे पुढे केले, वेळ तेच राहील, बरोबर. तुम्हाला या प्रश्न सोडवून तुम्हाला टाईप 2 प्रश्न क्रमांक कितवा आहे? चौथा, कारण हा तिसरा होता, तुमच्यासाठी तो कितवा राहील मग चौथा प्रश्न, आणि तुम्हाला त्याचं उत्तर काय कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं. क्लिअर आहे? चला पुढे जाऊ आपण. चला पुढचा प्रकार घेऊ आपण. तिसरा प्रकार आहे, त्याच्यातला पहिला प्रश्न. लक्ष द्या, तुम्हाला मी आधी भाग 2 मध्ये आरशावरील उदाहरण म्हणजे प्रत्यक्षात घड्याळात किती वाजले आहेत आणि ते आरशात पाहिल्यावर किती वाजल्यासारखे दिसतात किंवा किती वाजतात, त्यासाठी काय सांगितलं तुम्हाला 11 वाजून 60 मिनिटातून एक मिनिट वजा करायला सांगितले होते आणि एक 23 वाजून 60 मिनिटातून, बरोबर. काय होतं हे, जर वेळ हा 12च्या आधीचा असेल, 12च्या पहिलेचा असेल, 12च्या अलीकडचा असेल तर आपल्याला 11 वाजून 60 मधून वेळ वजा करायची होती, म्हणजे आपल्याला आरशातील वेळ मिळत होता, बरोबर. आणि जर वेळ हा 12च्या नंतरचा पुढचा पलीकडचा असेल तर आपल्याला काय 23 मधून 60, 23 वाजून 60 मिनिटांमधून काय तो एक्झॅक्ट वेळ वजा करायचा होता, मग आपल्याला काय मिळत होता आरशातील वेळ, बरोबर. तसंच आपल्याला आता हा पाण्यातील वेळ काढायचा आहे. कशातला? पाण्यातला. दोन गोष्टी आहेत, त्या दोन गोष्टी समजल्या की तुम्हाला कोणतेही प्रश्न हे याच्यावरचे सोडवता येतील. ठीक आहे. पहिली गोष्ट काय आहे लक्ष द्या, जर तुम्हाला प्रत्यक्ष वेळ दिला आहे आणि जर तुम्हाला पाण्यातील वेळ, पाण्यात प्रतिमा म्हणजे पाण्यात तो वेळ पाहिल्यावर कसा दिसेल याच्यावर 100% तुम्हाला प्रश्न येईल. ठीक आहे, तर तो कसा काढायचा हा प्रश्न आला तर तुम्हाला या दोन गोष्टी माहित पाहिजे. पहिली गोष्ट काय, 18 वाजून 30 मिनिटे, लक्ष द्या, जर वेळ हा 30 मिनिटाच्या अगोदरचा असेल, जसा आता 50 मिनिटे आहे म्हणजे हा 30च्या अगोदरचा आहे का नाही, हा वेळ कितीचा 3च्या नंतरचा आहे, बरोबर. किती आहे 3च्या नंतरचा आहे. बघा आता समजून घ्या, जर वेळ हा प्रश्नामध्ये दिलेला वेळ हा जर 30 मिनिटाच्या आधीचे मिनिट असतील, 30च्या आधीचे मिनिट असतील तर त्याला 18 वाजून 30 मधून वजा करा, तुम्हाला काय मिळेल पाण्यातील प्रतिमा किंवा पाण्यातील वेळ मिळेल.
क्लिअर आहे का? त्याच्यानंतर जर तुमचा वेळ 30च्या नंतर, जसा 50 मिनिटे आहे, 7 वाजून 50 मिनिटे आहे, म्हणजे 30 मिनिटाच्या नंतरचा जर वेळ असेल तर तुम्हाला तो वेळ 18 वाजून 90 मिनिटामधून वजा करायचा, म्हणजे तुम्हाला काय होईल, पाण्यातील एक्झॅक्ट वेळ मिळेल. क्लिअर आहे? चला प्रश्न समजून घ्या. प्रश्न काय आहे, जर घड्याळात 7 वाजून 50 मिनिटे झाली असतील तर पाण्यात ते घड्याळ कोणती वेळ दाखवेल? तर याच्यात आपल्याला काय दुसरा जो आपण मी सांगितलेला दुसरा जो काय फॉर्म्युला आहे, समजा दुसरी जी कन्सेप्ट सांगितलेली आहे तो वाला लागेल, कारण इथं वेळ हा 30 मिनिटाच्या नंतरचा आहे, म्हणून याला आपण 7 वाजून 50 मिनिटाला किती 18 वाजून 90 मिनिटामधून काय करायला लागेल, वजा करायला लागेल. तर या प्रश्नाचं उत्तर काय येईल मग, 4 आणि किती 11, म्हणजेच 11 वाजून 40 मिनिटं या प्रश्नाचे काय असेल, उत्तर असेल. क्लिअर आहे? समजलं? समजा हा वेळ आपण 8 वाजून 15 मिनिटं घेतला, काय घेतला, 8 वाजून 15 मिनिटं घेतला. आता हा वेळ काय आहे, वेळ हा 30 मिनिटाच्या आधीचा आहे, बरोबर? म्हणून काय पहिली कन्सेप्ट काय होती आपली, 18 वाजून 30 मिनिटं, या वेळामधून किती 8 वाजून 15 मिनिटं काय करायची आहेत, वजा करायची आहे. तर किती याचे 15 आणि हे 10, म्हणजे 10 वाजून किती मिनिटे, 15 मिनिटे. या प्रश्नाचं काय राहील, उत्तर राहील. क्लिअर आहे? हे समजलं तुम्हाला? सोपं आहे. जर वेळ हा 15च्या आधीचा असेल तर तुम्हाला 18 वाजून 30 मधून तो वेळ वजा करायचा आहे, म्हणजे तुम्हाला आरशातील वेळ मिळेल. जर हा वेळ 15 वाजून 30 मिनिटाच्या नंतरचा असेल तर तुम्हाला 18 वाजून 90 मिनिटे याच्यामधून हा वेळ वजा करायचा आहे, म्हणजे तुम्हाला काय आरशातील वेळ मिळेल. तुमच्यासाठी एक प्रश्न देतोय. हा समजा प्रश्न क्रमांक तिसरा आहे, कितव्याचा, टाईप 3चा तिसरा प्रश्न आहे. समजा 11 वाजून 45 मिनिट अशी झाली आहे वेळ, तर तुम्हाला हा वेळ आरशात किती वाजतील असं दाखवायचं असेल तर त्याचं उत्तर टाईप करा. काय लिहायचं आहे तुम्हाला, टाईप तिसरं, बरोबर? आणि त्याच्यातला तिसरा प्रश्न तुम्हाला काय जे काय उत्तर येईल किती वाजतात ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. क्लिअर आहे? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवीन व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद. अभ्यास करत राहा.